हॅलो हॅलो, शाहीर स्तवन बुवा, आज तुम्ही तुमच्या कानात ऐकायचं आहे, कारण बुवांची माझी पहिली जोडी झालेली आहे. आज बुवा, आज तुम्ही काय गडबड कराल तर मी दुसऱ्या बारीत तुमचं मग आहे बुवा. गवळण सादर करतो बुवा. शब्द आणि शब्दाकडे लक्ष द्या बुवा. काय म्हणायचं मला, गवळण काय सादर करायची आहे बुवा. रेकोर्ड ब्रेक बुवा, घ्या चाल. आज लावा ताकद बुवा. आज मला पण बघायचं बुवा, आज तुम्ही किती किती लिहिताय, कारण आज बुवानी चार चार घेऊन आले बुवा. मी आज एकटाच आहे बुवा, आज कोणी कवी नाही बुवा, ना कवी ना लेखक बुवा. आज मी एकटाच आहे बुवा. तुम्हाला किती ताकद लावायची आहे तुम्ही लावा बुवा. म्हणायचं काय, गवळण बुवा सादर करतोय. रेकोर्ड ब्रेक केला या त्याने बुवा, लिवली लिवा. आज रेकॉर्ड ब्रेक केला या त्याने हपानी पुढच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केला या त्याने हपानी पुढच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटायला जावा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. बुवा गवळण सादर करणार आहे. या समाजाचा आणि या माय मावळ्यांचा आदर राखूनच बुवा. बघा, आधी माझी श्रेष्ठ करते बुवा. म्हणायचंय काय? हा लबाड काना, हा लबाड काना, हाय दीडशाना, हा लबाड काना आहे दीडशाना. लय बोलते बुवा. बुवा, लाटची बारी झाली बुवाची माझी. बुवा, बारी सोडून तुम्ही बारी केली होती ती. दादा सावंत दादा, आवरा टाकल टाकल दादा तुम्हालाही. सॉरी दादा, शाहिरी मानाचा मुद्रा तुम्हाला राहून गेले. शाहिरी मानाचा मुद्रा करतो बर.
बुवांची माझी पहिली झोंबी झालेली आहे. आज बुवा मला एक वर्षाने भेटले. बुवा आज लिहिली लिहा बुवा तुम्ही गवळण, माझं उत्तर द्यायचं बुवा तुम्ही. हा लबाड, हा लबाड काना, हाय दीड शाना, फक्त पोपटवंची, दुसरा काय नाही बुवाकडं. हा लबाड काना, हाय दीड शाना, नको तिथं बघा हो बोलायचा, नको तिथं बघा हो बोलायचा. घरी असून, घरी असून याची हो बायको, घरी असून याची हो बायको. बुवा वैयक्तिक काय घ्यायचं नाही बुवा, गवळणचं उत्तर द्यायचं नक्की बुवा. घरी असून याची हो बायको, सदा राधेचा हा ऐकायचा. घरी असून याची हो बायको, सदा राधेचा हा ऐकायचा. हा लबाड काना, हा लबाड काना, हाय दीड शाना, हा लबाड काना, हाय दीड शाना, नको तिथे बघा हो बोलायचा, नको तिथे बघा हो बोलायचा. घरी असून, घरी असून याची हो बायको, सदा राधेचा बघा हो ऐकाय. घरी असून याची हो बायको, सदा राधेचा ऐकायचा. जाता बाजारी गवळ्याच्या नारी, भर रस्त्यात आडवा हरी.
रस्त्यात आडवा हरी, रस्त्यात आडवा हरी.
म्हणायचंय काय बघा, या 16 17 108 गवळणी बाजारात निघाल्या असतात. हा नेहमी नेहमी खोड्या करायचा, नेहमी आडवा यायचा. स्वतःच्या घरी, या कानाच्या घरी गाई गुरे असताना नेहमी या गवळीला त्रास द्यायचा, त्या गोष्टी नाच करायचा. म्हणून म्हणायचंय काय, जाता बाजारी गवळ्याच्या नारी, भर रस्त्यात आडवा हरी.
रस्त्यात आडवा भर रस्त्यात आडवा रे.
गाई गुरे याचे हे असून दया दुधाची करतो या चोरी.
दया दुधाची करतो हा चोरी, दया दुधाची करतो हा चोरी.
गाई गुरे असून याची दया दुधाची करतो या चोरी.
दया दुधाची करतो या चोरी, दया दुधाची करतो या चोरी.
त्या सुदामा आज बुवा एकटा बुवा, आज बुवा सवंगडी घेऊन आले म्हणून म्हणायचं आहे. पेंड्या सुदामा घेऊन संगे लपत बघा हा बसायचा. घरी असून, घरी घरी असून याची हो बाई सदा राधेचा ऐकाय. घरी असून याची हो बाई सदा राधेचा ऐकायचा.
घरी असून याची हो बाई, सदा राधेचा ऐकायचा. घरी असून याची हो बाई, सदा राधेचा ऐकायचा.
सांगून तुला समजत नाही, माझ्या नादाला लागायचं नाही.
माझ्या नादाला लागायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही.
बुवा, आज लावा ताकद, आज तुम्ही लावा. मी काय म्हणतोय, कारण आज बुवा सिंधुदुर्गात आले, आज खूप लांबून आले बुवा. बुवा, तुमचा आदर राखूनच बारी करतोय बुवा. एक शब्द वायगा नाही बुवा, एक शब्द फालतू नाही बुवा. म्हणायचंय काय? सांगून तुला समजत नाही, माझ्या नादाला लागायचं नाही.
माझ्या नादाला लागायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही.
भारी पडेल तुला रे बाय, माझ्या पुढे तुझं चालणार नाही.
माझ्या पुढे तुझं चालणार नाही, माझ्या पुढे तुझं चालणार नाही.
करू नको वादा, अरे करू नको वादा गोकुळच्या दादा. तुला कितींदा समजून सांगायचं, तुला कितींदा समजून सांगायचं. घरी असून, घरी घरी असून याची हो बायको सदा राधेचा ऐकाय. घरी असून याची हो बायको सदा राधेचा ऐकायचा.
घरी असून याची हो बायको, सदा राधेचा ऐकायचा. घरी असून याची हो बायको, सदा राधेचा ऐकायचा.
आला बारकाना, हाय लय दिरशाना. आला बारकाना, हाय लय दिरशाना. नको तिथं बघा हो बोलायचा, नको तिथं बघा हो बोलायचा. घरी असून याची हो बायको सदा राधेचा
ऐकायचा. घरी असून याची हो बायको, सदा राधेचा ऐकायचा. घरी असून याची हो बायको, सदा राधेचा ऐकायचा. घरी असून याची हो बायको, सदा राधेचा ऐकायचा.